औसा विधानसभेचे लोकप्रिय आमदार तथा राज्यभराचे शेतरस्त्याचे जनक मनुष्य नावलौकिक असलेले विकास पुरुष अभिमन्यू पवार यांनी आपला गड राखण्यात यश मिळवत घवघवीत यश संपादन केल्याचे सर्वत्र या ऐतिहासिक विजय नोंदवल्याची राज्यात चर्चा असून पुन्हा एकदा औसेकरांनी विकासाला मत देत अभिमन्यू पवारांना औसेकरांची सेवा करण्याची संधी असल्याचं ओबीसी नेते तथा उपसरपंच सचिन माळी यांनी सांगितले. औसा विधानसभा निवडणुकीत मतदारांनी सलग दुसऱ्यांदा एकतर्फी लीड आमदार अभिमन्यू पवारांना देत कहो दिल से अभिमन्यू पर्व फिरसे निवडून दिले असून समोरील उमेदवारांचा तब्बल 34,564 मतांनी पराभव केला आहे. औसा तालुक्यातील विकास कामावर निवडणूक प्रचार यंत्रणा राबवीत आघाडीच्या वतीने केलेल्या निगेटिव्ह प्रचाराला आमदार पवारांनी विकासाच्या चक्रव्यूहात अडकवून आघाडीचा सुपडा साफ केला असल्यास माजी उपसरपंच सचिन माळी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. जीवन जाधव, औसा.